उत्तर प्रदेशातील बस्ती जिल्ह्यातील मुंडेरवा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक घटना घडलेली आहे. ही घटना समाजाला हादरून देणारी अशी आहे. एका विधवा महिलेने आपल्या दीर व सासू आणि सासऱ्यांवर अशा प्रकारचा गंभीर आरोप केलेला आहे, ज्यामुळे सर्वत्र खळबळ निर्माण झाली आहे. दीर आणि वहिनीचे नाते जे आई आणि मुलासारखे असते किंवा मित्र आणि मैत्रिणीसारखे असते, त्या नात्यालाच कलंकित करणारा प्रकार पुढे आला आहे. या विधवेने असा आरोप केला आहे की तिचा दीर तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होता आणि ज्यावेळी तिने विरोध केला असता तिच्या सासू सासऱ्यांनी आणि दिरांनी तिला जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिली. ही कथा केवळ एका कुटुंबापुरती मर्यादित नसून संपूर्ण समाज मनाला हादरून सोडणारी ही घटना आहे. तर या घटनेमागील काय पार्श्वभूमी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी एडिटर संदीप आणि आपण बघत आहात Pratishodh. मित्रांनो, या घटनेतील नावे आणि स्थळ आपण काल्पनिक ठेवले असून कुणाचाही आक्षेप यावर नसो म्हणून असे केलेले आहे हे लक्षात घ्यावे. या घटनेतील विधवा महिलेचे नाव आहे राधिका. तिच्या आयुष्यात 3 वर्षापूर्वी एक मोठा धक्का बसला होता, कारण तिच्या पतीने आत्महत्या केल्याची घटना घडली होती. परंतु पतीच्या मृत्यूनंतर तिला अनेक घटनांना सामोरे जावे लागले. पतीच्या मृत्यूनंतर तिच्या सासरच्या मंडळींनी तिच्यावरच आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा खटला भरला होता, परंतु न्यायालयाने तिला निर्दोष ठरवले आणि तिची सुटका सुद्धा झाली. ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर तिचा दीर म्हणजेच राजेश हा तिच्यावर लग्नाचा दबाव टाकत होता. राजेश हा तिच्या पतीचा मोठा भाऊ होता. पतीच्या मृत्यूनंतर तो राधिकाच्या घरी जास्त येऊ लागला. त्याचे वर्तन असभ्य असे होते. तो राधिकाला अनावश्यक टच करत होता. तिच्याशी अश्लील चाळे करण्याचे प्रयत्न सुद्धा तो करत होता. राधिकाला एक 8 वर्षाची मुलगी सुद्धा आहे आणि मुलीची फार काळजी वाटत असल्यामुळे ती शांतपणे हे सहन करत होती. 18 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळची वेळ होती. राधिका तिच्या 8 वर्षाच्या मुलीसह बेडरूममध्ये बसली होती. मुलगी शाळेतून आल्यावर तिच्यासोबत खेळत होती. अचानक तिचा दीर म्हणजेच राजेश हा दारू पिऊन तिच्या खोलीत आला आणि त्याने दार आतून लावून घेतले आणि तो राधिकाकडे वासनाळ नजरेने बघू लागला आणि राधिकेला सुद्धा त्याच्या डोळ्यात वाईट हेतू आहे हे दिसून आले, म्हणून तिने भीतीने मागे हटण्याचा प्रयत्न सुद्धा केला. आणि राजेश दादा, तुम्ही इथे कशाला आला? इथे माझी मुलगी सुद्धा आहे. आणि राजेश हसून म्हणाला, बाई, ही मुलगी आहे, परंतु तू तर तरुण आहेस. तुझा पती मेला पण तुझी इच्छा मेलेली नसेल. मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. आमच्या कुटुंबाची संपत्ती तुझ्याकडे राहील आणि तू सुखी राहशील, म्हणून तू माझी व्हावी असं तो बोलू लागला. राधिका घाबरून म्हणाली, अरे देवा, असे का बोलतोय? तू माझा दीर आहेस, दादा आहेस, असे विचार तू करू नये.
हे ऐकून राजेशचा चेहरा क्रोधाने लाल झाला आणि तो तिच्याजवळ गेला, हात पकडले. राधिकाने विरोध केला, पण तो बळाचा वापर करू लागला. तो तिच्या अंगाला स्पर्श करू लागला. राधिकेची बांगडी तुटली आणि तिच्या हातून रक्तसुद्धा वाहू लागले आणि तिची मुलगीसुद्धा रडू लागली. मी तुझ्याशी लग्न करणार नाही, तू माझा दीर आहेस, दादा आहेस, असे राधिकेने जोरात ओरडून सांगितले. राजेशने तिला एक जोरदार धक्का दिला व म्हणाला, आता तुझी इच्छा नसेल, परंतु मी माझी इच्छा पूर्ण करेलच, तू माझी होशीलच. राधिका पुन्हा जोराने ओरडू लागली. तिच्या आवाजावरून तिची सासू आणि सासरे सुद्धा खोलीत आले. त्यांनी येथील परिस्थिती पाहिली आणि राधिका सासू सासऱ्यांच्या पाया पडली व म्हणाली, आई बाबा, हे बघा राजेश काय करतोय, माझी छेड काढतोय आणि तो मला लग्नाची मागणी करतोय. परंतु हे ऐकून राधिकेची सासू म्हणाली, राजेश तुझा दीर आहे, तो तरुण आहे, तुझ्यावर त्याचं प्रेम आलं आहे, त्याची मागणी तू मान्य करायला हवी. हे नाते जुळल्यामुळे आमच्या कुटुंबाची प्रतिष्ठा कायम राहील. आणि त्याचसोबत राजेशचे सासरे सुद्धा म्हणाले, होय बाई, राजेश तुझ्याशी लग्न करेल, आम्ही तुला चांगले वागवू, परंतु तू जर का विरोध केलास तर आम्ही तुझी हत्या करून आत्महत्या असल्याचे दाखवून सुटून जाऊ. हे सर्व ऐकून राधिकेचे मन थक्क झाले. तिचे सासू सासरे, ज्यांनी तिला आधीच आत्महत्येच्या खटल्यात फसवले होते, ते आता तिच्या शोषणाला पाठिंबा देत होते. तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिला वाटले आपल्या मुलीच्या जीवासोबत सुद्धा हे काही करतील, म्हणून तिने ठरवले की ती शांत बसणार नाही. म्हणून राधिकेने त्याच रात्री काहीतरी करायचे ठरविले. तिने आपल्या एका विश्वासू शेजाऱ्याला फोन केला आणि सर्व आपबीती सांगितली आणि मग शेजाऱ्याने तिला पोलीस ठाण्यात जाण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी राधिका आपल्या मुलीसोबत मुंडेरवा पोलीस ठाण्यात गेली. तिथे ठाणेदार प्रदीप कुमार सिंह यांना आपली आपबीती सांगितली आणि तिने आपल्या हातावर झालेल्या जखमासुद्धा दाखवल्या, तुटलेली बांगडीसुद्धा दाखवली. आणि ठाणेदारांनी तिच्या तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेऊन तिच्या विधवा असल्याचे व आधीच्या खटल्यातून निर्दोष सुटका झाल्याचे हे सुद्धा लक्षात घेतले. त्याने विधवेचा दीर राजेश व सासू सासरे यांच्या विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 354 शिष्टाचार भंग, 376 बलात्काराचा प्रयत्न, 506 जीवाला धमकी आणि 34 अन्वये गुन्हा दाखल केला. पोस्को कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आणि याचा तपास AI Muralidhar Mishra यांच्याकडे सोपवण्यात आला. पोलिसांनी राधिकेची वैद्यकीय तपासणी केली, तिच्या हातावरील जखमेचे पुरावे गोळा केले आणि तिच्या मुलीचा सुद्धा जबाब नोंदवण्यात आला. मुलीने सांगितले की तिचे काका आईला छेडत होते आणि आई रडत होती. या पुराव्याच्या आधारे राजेश आणि तिच्या आईवडिलाला अटक करण्यात आली आणि त्यावेळेस तो फुटू लागला व त्याने आपल्या सर्व गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याने आपले आईवडीलही या गुन्ह्यात सहभागी असल्याचे सांगितले.
मित्रांनो, ही घटना फक्त एका कुटुंबाची नाही तर संपूर्ण समाजाच्या विकृतीचे प्रतीक आहे. ग्रामीण भागात अजूनही स्त्रियांचे शोषण होत आहेत. विधवा महिलांना तर अधिक संकटांना समोर जावे लागते. त्यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप सुद्धा होतात. अशा विधवा स्त्रियांना धमक्या सुद्धा दिल्या जातात. या प्रकरणात राधिकाचे सासू सासरे यांनी सुद्धा आरोपीलाच पाठिंबा दिल्याने समाजातील हे दुःख वास्तव्यात आले आहे. या घटनेनंतर राधिकाची हिंमत बघून अनेक महिला प्रेरित झाल्या. त्यांनी आपल्या सन्मानासाठी राधिकासोबत उभे राहण्याचा लढा सुद्धा दिला. राधिकाने दाखवून दिले की शांत बसून अन्याय सहन करण्यापेक्षा लढणे हे योग्य आहे. पोलिसांनी सुद्धा चांगली कारवाई करत आरोपींवर त्वरित गुन्हे दाखल केले आणि म्हणून राधिकाची ही कहाणी समाजाला एक संदेश देते की स्त्रियांना शोषण सहन करावे लागणार नाही. त्यांनी आपल्या हक्कांसाठी लढावे. दीर वहिनीचे नाते पवित्र असते, परंतु जेव्हा ते नाते वासनेचे गुलाम होते तेव्हा ते कलंकित होते. आणि म्हणून राधिकेच्या हिमतीमुळे, पोलिसांच्या कारवाईमुळे हा गुन्हा उघडकीस आला आहे. आता न्यायालय या प्रकरणात पुढे काय सजा सुनावते हे बघणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून जरूर कळवा. नमस्कार.